राज्यातील पीक विमा संदर्भातील आत्ताची सर्वात मोठी बातमी. सोलापूर जिल्ह्यातील 1,90,382 शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा मंजूर करून वितरित करण्यास सुरुवात करण्यात आली आहे. हा निर्णय शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरलाय. सोलापूर जिल्हा हा राज्यातील दुष्काळग्रस्त जिल्ह्यांपैकी एक आहे. जिल्ह्यातील 5 महसूल मंडळामध्ये सोयाबीन, बाजरी, तूर, कांदा आणि मकासाठी 25% अग्रिम पीक विम्यासाठी पात्रता देण्यात आलेली होती. मात्र 5 लाखांपेक्षा जास्त शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला असूनही अद्याप सर्वांना पीक विम्याचा लाभ मिळालेला नव्हता. अखेर पीक विमा कंपनीच्या माध्यमातून सोलापूर जिल्ह्यातील 1,90,382 शेतकऱ्यांसाठी 113 कोटी 8 लाख रुपयांचा पीक विमा मंजूर करण्यात आलाय. या विम्यामध्ये मका, सोयाबीन आणि बाजरी या पिका विम्यांसाठी वितरित केला जातोय. आपण पीक विमा संदर्भातील महत्त्वाची बातमी पाहतोय. सोलापूर जिल्ह्यामध्ये कांदा आणि तूर पिकांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय, परंतु अद्याप या पिकाचा पीक विमा मंजूर झालेला नाही. जिल्ह्यातील नुकसान झालेल्या शेतकऱ्यांची संख्या मोठी असल्याने पीक विम्याचे वितरण 300 ते 350 कोटी रुपयांपेक्षा जास्त असणं अपेक्षित होतं. तथापि सध्याच्या स्थितीत 113 कोटी 8 लाख रुपयांचे वितरण सुरू करण्यात आलेलं आहे. सोलापूर जिल्ह्यातील उर्वरित शेतकऱ्यांसाठी कांदा, तूर आणि इतर पिकांचे पीक विमा मंजुरीचे अपडेट लवकरच अपेक्षित आहेत. यासोबतच इतर जिल्ह्यांमधील पीक विम्याच्या संदर्भातील महत्त्वपूर्ण अपडेट्सही वेळोवेळी उपलब्ध करून देण्यात येतील. याकरिता डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आत्ताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.